नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय. तर आज मी आणि माझ्यासोबत माधुरी आहे. तुम्हाला आमचा वेश दिसतच असेल, मी एक मावळ्याच्या वेशामध्ये आलेलो आहे. त्याचबरोबर माधुरी देखील पारंपरिक वेशामध्ये सोबतच आलेली आहे. तर आज आम्ही कुठे आलोय?
आज आपण आलो आहोत मराडेपाड्याला, जिथे छत्रपती शिवाजी महाराजांचं भव्य असं मंदिर स्थापन करण्यात आलेलं आहे.
खरं तर माझ्या पाठीमागे म्हणजे आमच्या दोघांच्या पाठीमागे तुम्हाला ते भव्य दिव्य मंदिर बघायला भेटतंय. या मंदिराचा लोकार्पण
14, 15, 16, 17 मार्च रोजी होणार आहे. तरी आपण सर्वांनी विशेष करून या मंदिराच्या भेटीसाठी आवर्जून यावे ही नम्र विनंती.
नक्कीच. तर आता आपण जाऊयात छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घेण्यासाठी आणि त्यांना मुजरा करण्यासाठी. तर चला मंडळी, आपण जाऊया मंदिरामध्ये.
शिवक्रांती प्रतिष्ठानचे अध्यक्ष सन्माननीय राजूभाऊ चौधरी आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी अहोरात्र मेहनत घेऊन हे छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर साकारलं. त्या सर्वांना खरंच शतशः नमन करतोय आणि तुम्हा सर्वांना या मंदिराचं दर्शन घडवतो.
खरं तर आमच्या पाठीमागे आता खऱ्या अर्थानं तुम्हाला हे भव्य दिव्य प्रवेशद्वार बघायला भेटतं. तर खऱ्या अर्थानं तुम्हाला प्रवेशद्वारावरच लिहिलेलं श्री छत्रपती शिवाजी महाराज मंदिर शक्तिपीठ, शिवक्षेत्र मराडेपाडा, तालुका भिवंडी, जिल्हा ठाणे, महाराष्ट्र. अखंड हिंदुस्थानामध्ये, मी पुन्हा एकदा सांगतो, अखंड हिंदुस्थानामध्ये एवढं भव्य दिव्य छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर पहिल्यांदाच बनतंय आणि या मंदिराचा लोकार्पण सोहळा उद्या होणार आहे. तर आपण आदल्याच दिवशी या मंदिराला भेट देण्यासाठी आलोय. पुढील 4 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये आपण उपस्थित तर राहणारच आहेत, पण मित्रांनो आणि मंडळी, सगळ्यांनी एक लक्षात घेण्यासारखं आहे, ज्या राजामुळं आज प्रत्येक मंदिरामध्ये आपला देव सुरक्षित राहिला, त्या छत्रपती शिवाजी महाराजांचं पहिल्यांदाच एवढं भव्य दिव्य मंदिर होतं. खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराजांसारखा युगपुरुष या मातीला लाभला, या मातीची ती धन्यता आहे. आणि तुम्हा आम्हा सर्वांचं खूप अहोभाग्य आहे की आपल्याला या मंदिरामध्ये जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन देखील घेता येतं. तर चला एकदा जाऊया त्या मंदिरामध्ये. या. खरं तर आता मी माझ्या जागेवर चाललोय, ज्या ठिकाणी आम्ही मावळे उभे राहून या संपूर्ण गडाचा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रत्येक गडाचा म्हणजे आपल्या गडाचा, आमच्या गडाचं आम्ही रक्षण करतो. या ती जागा दाखवतो.
या मंदिराला एकूण 4 बुरुज आहेत. खरं तर मंदिराला बुरुज नसतात, पण हे छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर असल्या कारणाने इथे गडाचीच प्रतिमा उभारण्यात आली आहे.
त्यामुळे हे चारी बाजूला चार बुरुज पाहायला मिळतात.
नक्कीच. आणि हे बुरुज पाहिल्यानंतर आपल्याला असं वाटतं की छत्रपती शिवाजी महाराजांच्या एखाद्या गडावर आलोय की काय, एखाद्या गडाला भेट देतो की काय. कारण आपण समोरनं जर बघितलं तर चार बुरुज आहेत आणि मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं भव्य दिव्य असं मंदिर आहे. त्याचबरोबर या बुरुजांच्या चारही बाजूला जी काही सभामंडप बघायला भेटतो त्या सभामंडपामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा संपूर्ण इतिहास हा चित्ररूपामध्ये, त्याचबरोबर त्याच्यामध्ये संपूर्ण शिवाजी महाराजांची माहिती मराठी आणि इंग्रजी या दोन्ही भाषांमध्ये त्या ठिकाणी रेखित केलेली आहे. म्हणजे आपल्याला त्या चित्रामध्ये वाचल्यानंतर लगेच लक्षात येतं की हा प्रसंग शिवाजी महाराजांच्या आयुष्यातला कुठला प्रसंग आहे. तर पहिल्यांदा आपण संपूर्ण बुरुजावरनं या मंदिराचा फेरफटका मारूयात. हे मंदिर कशा स्वरूपाचं आहे ते बघूयात. या.
मंदिराच्या दुतर्फा फिरत असताना एखाद्या ज्या वेळेला आपण मंदिरामध्ये प्रवेश करतो त्यावेळेला तिथला सात्विक भाव, शांतता किंवा त्या देवाला भेटण्याची जी ओढ असते ते त्या सगळ्या भावना इथे आल्यानंतर आपल्याला येतात.
हां, खरं आहे माधुरी, जरी आपण या ठिकाणी व्हिडिओ बनवण्याच्या उद्देशाने जरी आलेलो असतो, परंतु ज्यावेळेस हा पोशाख आपण चढवतो त्यावेळेस एक अंगामध्ये वेगळीच ऊर्जा संचारते आणि इथं आल्यानंतर हे एवढं भव्यदिव्य मंदिर बघितल्यानंतर अक्षरशः इथनं बाहेर निघायची इच्छा होत नाही आणि असं वाटतं की इथंच राहावं. इथलं जे वातावरण आहे, खरं तर प्रत्येकाने येऊन इथलं हे वातावरण अनुभवलं पाहिजे.
खरं आहे. आणि अजून तर प्राणप्रतिष्ठापना झाली नाहीये. ज्या वेळेला मूर्तीमध्ये प्राणप्रतिष्ठापना होईल त्यावेळेला तिथलं वातावरण आणि तिथली भव्यता अजून देखणी असणार आहे.
नक्कीच. अजून तरी आपण मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये भेट दिली नाही, मंदिराचा गाभारा बघितला नाही. त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांनी जो काही कार्य केलंय ते सगळं चित्ररूपामध्ये आहे. ते मगाशी मी सांगितलं, पण आपण अजून ते बघितलं नाही. चला आपण ते बघूया. या. खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांचा संपूर्ण इतिहास आपल्याला या ठिकाणी चित्ररूपामध्ये जो बघायला भेटणार आहे, आता आपण त्या भागामध्ये आलेलो आहोत. तर तुम्हाला मी दाखवतो. सुरुवातीलाच आल्यानंतर आपल्याला विठ्ठलाचं दर्शन होतं, त्याचबरोबर संपूर्ण संत मंडळी आहेत, म्हणजे ज्ञानेश्वर असोत किंवा मग आपले सर्वांचे लाडके संत तुकाराम महाराज असोत. म्हणजे असं म्हणतात ना, ज्ञानी आणि रचिला पाया तुका झाळासी कळस, ते इथं आपल्याला साक्षात दर्शन घ्यायला भेटतं सर्व संतांचं. तर आता यापुढे आपण जाऊया छत्रपती शिवाजी महाराजांचा संपूर्ण इतिहास जाणून घेण्यासाठी. तर या.
खरं तर आपल्याला सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन होतं. त्यांचं दर्शन झाल्यानंतर आपल्याला लगेचच राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ साहेबांचं या ठिकाणी आपल्याला दर्शन होतं. त्यांचं दर्शन घेतल्यानंतर आपण पुढे जाऊयात छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्माचा इतिहास आणि पुढील इतिहासाकडे. तर या ठिकाणी माझ्या पाठीमागे जो प्रसंग बघायला भेटतो तो छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्माचा प्रसंग आहे की शिवाजी महाराजांचा जन्म शिवनेरीवर झाला आणि माता शिवाईच्या नावाने शिवाजी महाराजांचं नाव शिवाजी ठेवण्यात आलं. तर एक सुंदर असा पाळणा आहे. याग सुहासिनी साजणिया, गोविंद घ्या कुणी गोपाळ घ्या, याग सुहासिनी साजणिया, गोविंद घ्या कुणी गोपाळ घ्या, शिवनेर पाळणा मराठी दोरी, झेप घ्या काश्मीर कन्याकुमारी, झेप घ्या काश्मीर कन्याकुमारी. माताजी जाईची सुईन शिवाई, माताजी जाईची सुईन शिवाई, देवीच्या नावाचा शिवाजी घ्या, गोविंद घ्या कुणी गोपाळ घ्या, या ग सुहासिनी साजणिया, गोविंद घ्या कुणी गोपाळ घ्या, झुंजार रणवीराचं नतन हाय शहाजी राजाच ग, स्वातंत्र्य अभिमानाचं नमन हाय जिजाऊ मातेच ग, मावळे मित्र मिळवायचे त्यांना स्वातंत्र्य पटवायचे आणि घेऊन शस्त्र नटवायचं आणि परक कुत्र हटवायचं. तर मित्रांनो, अशा पद्धतीने खूप सुंदर असा हा पाळणा आहे. कधीतरी वेळ भेटला तर मी तुम्हाला संपूर्ण पाळणा ऐकवल. हा त्यातल्या काही मी थोडक्या ओळी तुम्हाला ऐकवल्या. तर चला आपण शिवाजी महाराजांचा पुढील इतिहास जाणून घेऊया. या. महाराजांच्या इतिहासातील सर्वात मोठी लढाई अशी म्हणता येईल की ज्या लढाईनं शिवाजी महाराजांचा कर्तृत्व त्यावेळेस अखंड हिंदुस्थान किंवा हिंदुस्थानाच्या बाहेर देखील गेला. कारण हा भला मोठा अफजल खान म्हणजे भला मोठा यासाठी का तो क्रूर कर्मा होता तेवढा तो चालाक देखील होता आणि खूप मोठ्या सैन्यानिशी महाराजांवर चालून आलेला, पण शिवाजी महाराजांनी त्याला एकट्याला फाडून टाकलेला होता. अशा पद्धतीने या ठिकाणी चित्र बघायला भेटतं. मंदिराचा उद्घाटन सोहळा उद्या असल्या कारणाने आज बरीचशी मंडळी या ठिकाणी भेट देत आहे. या लोकार्पण सोहळ्याला आपल्याला सर्वांना यायचंच आहे.
अखंड हिंदुस्थानच्या आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांच्या इतिहासातलं म्हणजे मराठ्यांच्या इतिहासातलं खऱ्या अर्थानं मानाचं पान किंवा संपूर्ण हिंदूंच्या इतिहासातलं जरी मानाचं पान म्हटलं तर हे आपल्याला संपूर्ण चित्र दाखवतोय. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा होतोय, त्याची ही प्रतिमा आहे. या ठिकाणी आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज बघायला भेटतात, संभाजी महाराजांचं देखील आहेत, त्याचबरोबर या ठिकाणी जिजाऊ मासाहेब देखील आहेत. त्याचबरोबर अभिमानाची गोष्ट आहे की त्या ठिकाणी ज्या इंग्रजांनी महाराजात गेल्यानंतर आपल्यावर तब्बल 150 वर्ष राज्य केलं, अजून देखील त्या इंग्रजांची संस्कृती आपल्या सर्वांमध्ये आहे आणि ती संस्कृती आपण सोडत नाहीत. ते इंग्रज या ठिकाणी महाराजांना मुजरा करताना बघायला भेटतात. महाराजांनी त्यावेळेस ओळखलं होतं या इंग्रजांकडनं, या टोपीवाल्यांकडनं आपल्याला धोका आहे, परंतु बाकीच्यांना ते सांभाळता नाही आलं म्हणून इंग्रजांनी राज्य केलं. तर हे संपूर्ण शिवराज्याभिषेकाचं जे चित्र आहे ते बघितल्यानंतर अजून देखील ऊर भरून येतो आणि छाती अजून, आपण म्हणतो ना, छाती अजून देखील 2 इंचांनी फुगते, तर अशा पद्धतीचं हे संपूर्ण चित्र आहे. तर हे संपूर्ण खाटाटोप शिवाजी महाराजांनी राज्याभिषेक करून आपल्याला एक अस्तित्व सर्वांना निर्माण करून दिलं की एक हिंदू देखील राज्य कारभार सांभाळू शकतो आणि एक राजा होऊ शकतो. कारण आतापर्यंतच्या इतिहासामध्ये बघायला गेलं तर असं आहे की हिंदू राजांनी त्यांचा जो राज्यकारभार आहे तो त्यांच्या अस्तानंतर पडलेला आहे, तो पुन्हा कोणी उभारला नाही. पण शिवाजी महाराजांनी शून्यातून विश्व कसं तयार करायचं हे या ठिकाणी आपल्याला दाखवून दिलेलं आहे. तर चला आता आपण जाऊया प्रत्यक्ष या मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये महाराजांचं दर्शन घेऊन त्यांना मुजरा करण्यासाठी. चला. उद्यापासून मंदिराचा लोकार्पण सोहळा सुरू होणार आहे, परंतु या मंदिराच्या लोकार्पण सोहळ्याची लगबग या ठिकाणी बघायला भेटते. आपल्याला वाड्या तालुक्यातील चिखले या गावचे एक तरुण भेटलेले आहेत. तर दादांनी खूप सुंदर असा शिवाजी महाराजांची रांगोळी काढलेली आहे.
हॅलो.
तर ही रांगोळी काढत असताना आणि संपूर्ण या गोष्टी अनुभवत असताना तुम्हाला कसं वाटतं दादा?
हाजी. खूप छान वाटतं.
खूप छान वाटतं. आणि या पद्धतीचं भव्य दिव्य मंदिर आणि इथली ही शांतता आणि हा आनंदाचा सोहळा
व्हेरी गुड. शिवकालीन म्हणजे शिवाजी महाराजांच्या काळात गेल्यासारखं वाटतं आपल्याला.
अगदी नक्कीच महाराजांच्या काळात गेल्यासारखं वाटतं. म्हणून आम्ही देखील त्याच वेशामध्ये येण्यामागचं तेच कारण होतं की ज्या राजाला भेटायला जायचं मग त्या काळातलाच पोशाख करून जाऊया.
म्हणजे आहे. पाहिजे बरोबर. चला.
चला मग आता आम्ही मंदिरात राजांचं दर्शन घेतोय.
हो, धन्यवाद.
चला, धन्यवाद, धन्यवाद माऊली. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
आता आपण मंदिराच्या सभामंडपात उभे आहोत. रत्नजडित असे झुंबर आणि बारीक अशी कलाकुसर या सभामंडपात करण्यात आलेली आहे. पण लोकार्पण सोहळा उद्या असल्या कारणाने आज आपल्याला मंदिरात किंवा महाराजांचं दर्शन मिळणार नाहीये. थोडीशी खंत आहे की विठ्ठलाच्या मंदिरात जायचं आणि विठ्ठलाचं दर्शन होत नाही, तर ही खंत आहे. पण उद्या या विठ्ठलाचं दर्शन आपल्याला नक्कीच घडणार आहे आणि या सोहळ्यामध्ये आपण सर्व सहभागी होणार आहोत.
अगदी खरोखर माधुरी, उद्यापासून जो काही सोहळा असणार आहे तो सोहळा अगदी शास्त्रशुद्ध पद्धतीने असणार आहे. म्हणजे आपण बघितलं की बाजूला होम हवनासाठी देखील खूप मोठी जागा केलेली आहे आणि खूप मोठ्या प्रमाणात होम हवन देखील होणार आहेत. अतिशय आपण बघतो ना, मूर्तीची ज्या पद्धतीने प्राणप्रतिष्ठापना केली जाते त्या पद्धतीने संपूर्ण सोहळा या ठिकाणी होणार आहे. त्याचबरोबर 4 दिवस तब्बल वेगवेगळ्या पद्धतीचे कार्यक्रम असणार आहेत. मग ते सकाळपासून ते रात्री 10 ते 11 वाजेपर्यंत असणार आहेत. तर सगळ्यांना मी आवाहन करतो की आपण देखील या 4 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये या मंदिराच्या या शक्तिपीठाच्या लोकार्पण सोहळ्यामध्ये सगळ्यांनी सहभागी व्हायचं आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी येऊन आम्हाला देखील खूप छान वाटलं. यापुढेही आपण या ठिकाणी शिवाजी महाराजांचं दर्शन घेण्यासाठी, महाराजांना मुजरा करण्यासाठी येणार आहोत. तर तुम्हाला देखील आवाहन करतो की तुम्ही देखील नक्कीच या मराडेपाड्याला इथे येऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या या शक्तिपीठाला, या शिवमंदिराला भेट द्यायची आहे.
ह्या सोहळ्याला उपस्थित राहावं यासाठी तुम्ही त्यांना आमंत्रण केलं, पण इथे नक्की यायचं कसं हे मात्र सांगायला विसरलात.
हो, अगदी महत्त्वाची गोष्ट. या ठिकाणी जर यायचं असेल तर तुम्हाला भिवंडीपासून अगदी 14 ते 15 किलोमीटरच्या अंतरावर मराडेपाडा नावाचं गाव आहे. त्या गावामध्ये हे शक्तिपीठ आहे. त्याचबरोबर जर तुम्ही पडघा मार्गे येत असाल तरी देखील 14 किलोमीटरच्या आसपासच आहे आणि तुम्हाला पाईपलाईन रोडने जरी तुम्ही आलात तरी तुम्ही अलगद आणि सोप्या मार्गाने या गावामध्ये पोहोचू शकता. आणि परिसरातील कोणालाही विचारलं माधुरी की छत्रपती शिवाजी महाराजांचं शक्तिपीठ शिवमंदिर कुठे आहे, तर कोणीही तुम्हाला सहज रस्ता दाखवू शकतो. तर मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना पुन्हा एकदा आम्ही दोघं जोड्याने आवाहन करतो की सर्वांनी सहकुटुंब सहपरिवार या संपूर्ण मंदिराच्या सोहळ्यासाठी, या लोकार्पण सोहळ्यासाठी उपस्थित राहायचंय.
सहपरिवार या मंदिराला भेट द्यायची.
धन्यवाद. जय शिवराय.
जय शिवराय.
बाजूलाच आपल्याला बघायला भेटतात की वेगवेगळ्या पद्धतीचे स्टॉल देखील लावलेले आहेत. तिथं आपल्याला ऐतिहासिक पुस्तकं आणि ऐतिहासिक वस्तू देखील भेटतील. परंतु मित्रांनो, सगळ्यांना एक विनंती करतो की आपण सगळ्यांनी सहकुटुंब सहपरिवार या 4 दिवसाच्या सोहळ्याला तर मंदिराला भेट द्याच, पण कदाचित तुम्हाला शक्य झालं नाही तरी देखील एकदा तरी या मंदिराला सहकुटुंब सहपरिवार भेट द्या. कारण इथला जो काही आनंद आहे, इथला जो काही अनुभव आहे तो तुम्हाला इथं आल्याशिवाय अनुभवता येणार नाही. तर मित्रांनो, तुम्हा सगळ्यांची या व्हिडिओमध्ये आता आम्ही रजा घेतो. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनेलला
सबस्क्राईब करा.
व्हिडिओला लाईक करा आणि इतरांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.